शेतकरी बंधू नमस्कार. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट आलेले आहेत की मधुकामिनीची रोपं त्याबद्दल माहिती घ्यायची आहे त्यांना, त्याचबरोबर त्याचं उत्पादन कसं असतं. तर आजचा व्हिडिओ जो आपण मधुकामिनीचा बनव बनवत आहोत त्यामध्ये आपण लागवड, उत्पादन, त्याचं आयुष्यमान ह्याची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मेन जो आपण मधुकामिनीचा आजचा व्हिडिओ बघणार आहोत, ह्यामध्ये मधुकामिनी जर म्हणलं तर ही बुकेसाठी वापरली जाते. त्याचबरोबर याला पैशाचं झाड का म्हटलं जातं, कारण हे झाड एकदा लावल्यानंतर याचं आयुष्यमान हे वीस ते बावीस वर्षे असतं. लागवड अंतर आहे चार बाय तीन फुटावरती. त्याचबरोबर रोप लावल्यापासून सहा महिन्यानंतर आपल्याला याचं उत्पादन चालू होतं. बुकेसाठी, त्याचबरोबर इंटर डिझाईन शोसाठी किंवा कंपाऊंडसाठी जे आपण याला जी फुलं येतात त्यामुळं स्मेल तयार होतो. मोठमोठ्या हॉटेल मॉलच्या बाजूला ही जी थोडक्यात एक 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 फुटाला झाडं लावून कंपाऊंड तयार केलं जातं आणि त्याला स्मेल तयार होतो. तर हे जे मधुकामिनी, लांब पानाची कामिनी, ही जी लागवड जर आपण चार बाय तीन फुटावरती केली तर एक एकरामध्ये सत्तावीसशे पन्नास रोपं बसतात आणि रोप लावल्यापासून आपल्याला चार ते पाच महिन्यात उत्पादन चालू होतं. आता ह्या झाडाला ज्या स्टिक असतात म्हणजे फांद्या असतात, त्या फांद्या मार्केटला सरासरी शंभर काड्याची पेंडी असते, ती आपल्याला नव्वद, शंभर, एकशे दहा रुपये असं मागणी. त्याचबरोबर लग्नसराईमध्ये बुके, त्याचबरोबर इंटरनल डिझाईनसाठी, शोसाठी, कारण ह्या पानाचा जो लुक असतो त्यामुळे त्याला बाजारात चांगली किंमत आहे, म्हणून ह्या झाडाला मधुकामिनी म्हणतात. आणि एकदा रोप लावलं तर आपल्याला वीस बावीस वर्षे याचं आयुष्यमान असतं. रोपाची किंमत ही पंचवीस रुपये आहे सध्या. किंमत ही सीझनमध्ये वाढत असते. आता आपण आजचा व्हिडिओ सहा पाच दोन हजार चोवीसला बनवत आहोत. इथं जाग्यावरती ही पंचवीस रुपयानं आपण पाच हजार रुपये आज जी बुकिंग घेतलेत बघू शकतो आपण. हे आता एकाच पार्टीने पाच हजार रोपं घेतलेले आहेत, म्हणजे सरासरी पावणे दोन एकराची रोपं ही पंचवीस रुपयांना आपण इथं जागेवरती दिलेली आहेत. सीझनमध्ये ह्या रोपाची किंमत तीस रुपयेपर्यंत जाते. उन्हाळ्याचे दिवस आहेत, हाफ सीझनमध्ये ह्या रोपाची किंमत पंचवीस रुपयांना आपल्याला रोप इथं जागेवरती बसतं. आणि चार बाय तीन फुटावरती लावलं की सत्तावीसशे पन्नास रोपं बसतात.
अगदी आपल्याला चार ते पाच महिने त्या झाडापासून कटिंग चालू होतं. जेवढ्या फांद्या वाढतील तेवढं रोप चांगलं फुटवा घेत असतं. त्याप्रमाणे त्याला आपण खताचं नियोजन जे असतं, तर खत म्हटलं तर याला सुरुवातीला लावते वेळी शेणखत, निंबोळी तिमेट आपण चार चार फुटावरती सरी सोडून त्यामध्ये ही रोपं लागवड केली जाते. त्याचबरोबर मधुकामिनी म्हणलं तर याचा पानाचा जो लूक आहे तो अशा प्रकारे असतो. त्यामुळे त्याला दिसायला लूक आणि कमीत कमी चोवीस तास हे पान जे आहे हे अशाच प्रकारे राहत असल्यामुळे आपल्याला ही मधुकामिनी शोसाठी बऱ्याच ठिकाणी लग्नसराईमध्ये डेकोरेशन म्हणून वापरली जाते. त्याचबरोबर मोठमोठ्या हॉटेलच्या बाजूला फिनिशिंग शो देण्यासाठी, कारण बारा महिने पानाशी हिरवीगार असतात. त्याचबरोबर ह्याला जी फुलं येतात त्या फुलाला स्मेल तयार होतो, त्यामुळे कंपाऊंडसाठी ही लागवड केली जाते. ही कराडमध्ये भाग्यश्री हॉटेल म्हणून आहे, रोडला हायवेला पाचोळफाटा, तिथे ही लागवड केलेली आहे कंपाऊंडला. आता सात आठ वर्षे झालेली आहेत आणि कामिनीची जी भिंतीचं रूप तयार झालेलं आहे, त्याचबरोबर त्याला जी फुलं आलेली आहेत त्याचा एक तिथं प्रसन्न वातावरण तयार होतं. त्याचबरोबर पानं ही अशी कायम हिरवीगार राहिल्यामुळे बऱ्याच ठिकाणी मधुकामिनी ही रोपं लागवड केली जाते. आता सीझन आणि हाफ सीझन हा शब्द जो वापरला जातो, बऱ्याच शेतकरी बंधूंचा गैरसमज होतो आहे की उन्हाळ्यामध्ये ही वस्तू एवढ्या लाईन, पावसाळ्यात एवढ्या लाईन. तर ज्यावेळी आपली नर्सरी पस्तीस एकरात आहे, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच सांगू इच्छितो की उन्हाळ्यात जे शेतकरी बंधू रोपं लावतात, मग त्यामध्ये फळझाडे असू द्यात किंवा अशा प्रकारची जी झाडं असतील, त्याचबरोबर जंगली झाडं असतील, ह्यांचे जे दर असतात हे उन्हाळ्याच्या सीझनमध्ये कमी असतात आणि पावसाळ्यामध्ये सीझन असल्यामुळे आपल्याला त्याचे दर हे वाढत असतात, मागणी वाढ वाढते. त्याचबरोबर रोपांचा जो पुरवठा असतो, आता ही रोपं जी आपण तयार करून ठेवलेली असतात यांच्यावरती होणारा खर्च, त्यामुळे सीझनमध्ये जो दर वाढत असतो, याचं कारण हे आहे की आपल्याला ह्या रोपांना डेली जो खर्च, फवारणी असेल, पाणी, या सर्व गोष्टीसाठी, त्यामुळे रोपाच्या किमती ह्या सीझनमध्ये वाढत असतात, हाफ सीझनमध्ये किंमत कमी असते. तर कामिनी म्हटलं तर महाराष्ट्रात जवळजवळ माझी दहा हजार हेक्टरवरती लागवड असते आहे. कारण पुणे जिल्हा असेल, सोलापूर, त्याचबरोबर नागपूरमध्ये वडोदा झुलर म्हणून आहे, यवतमाळमध्ये लागवड आहे. कारण बु बुकेसाठी ही महाराष्ट्रभर मागणी असल्यामुळे मधुकामिनीची लागवड जर आपण केली तर शेतकरी बंधूंना फायदेशीर पीक आहे. कारण याचं आयुष्यमान जे आहे ते वीस ते बावीस वर्षे आहे आणि चार बाय तीन फुटावरती लावून एकरामध्ये सत्तावीसशे पन्नास, ज्यावेळी आपण चार महिन्यानंतर कटिंग चालू केलं की सरासरी आपल्याला एका वर्षामध्ये हे जर कटिंग जर म्हटलं तर आपल्याला सात ते आठ वेळा कटिंग घेता येतं.
कारण ज्यावेळी आपण एक एकरमध्ये रोप लावतो त्यावेळी ह्या झाडाचे जे शेंडे कट करून, आता ही एक किलोच्या बॅगमधली रोपं आहेत, बघू शकतोय आपण. आता ह्या झाडांचं कटिंग केल्यानंतर फुटवा घेतं आणि फुटवा घेतल्यानंतर प्रत्येक फांदी जे जी वाढवण्यासाठी आपण रोप लावते वेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळ पेंड, थिमेट टाकत असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि बारा एकशे आळवून देत असतो. एक महिन्यानंतर त्याला डी ए पी रिंग पद्धतीने देऊन कीटकनाशक, बुरशीनाशकची फवारणी जर आपण ठेवली तर पानाला तजेलदारपणा राहतो. एकोणीसशे एकोणीसची फवारणी, त्याचबरोबर अगदी तीन महिन्यातून एकदा ब्ल्यू कॉपर आणि एकोणीसशे एकोणीसची आळवणी जर केली तर ह्या रोपामध्ये ग्रीनरी, हिरवागारपणा जास्त राहतो आणि मधुकामिनीला आपल्याला बाजारमध्ये चांगला दर मिळतो. सरासरी मधुकामिनीची जी स्टिकची पेंडी असते ती साठ पेंडी असते, काड्यांची स्टिक असते, साधारण एक फुटापर्यंत तिची लांबी असते आणि ती आपल्याला सरासरी नव्वद, शंभर, एकशे दहा म्हणजे सीझनमध्ये तिची एकशे दहा रुपयेपर्यंत आपल्याला ही पेंडी जात असते. आणि आपल्याला एका झाडापासून कटिंग जे आहे ते वर्षामध्ये आठ वेळा सरासरी आपल्याला एकरातून हे जर वार्षिक उत्पादन जर बघितलं तर सात ते आठ लाख रुपये हे वार्षिक उत्पादन एकरातनं मिळत असतं. मधुकामिनीची महाराष्ट्राची बरीच लागवड झालेली आहे. ह्याच्यामध्ये जर बघितलं तर लांब पानाची जी कामिनी, मधुकामिनी म्हणतो आपण, हे जी शोमध्ये त्याचबरोबर इंटर डिझायनिंगमध्ये बऱ्याच ठिकाणी ही जी मागणी असल्यामुळे अगदी महाराष्ट्र, त्याचबरोबर बेंगलोर, गोवा तसेच दिल्लीपर्यंत जिथं मोठमोठ्या सिटी आहेत तिथं सिटीमध्ये जास्तीत जास्त ह्याची मागणी राहते. त्याचबरोबर लोकललाही मधुकामिनीला भरपूर मागणी असते. आता जी आजच्या व्हिडिओमध्ये आपण मधुकामिनी पाहतोय, पंचवीस रुपये किंमत. आज सकाळी मी जे बुकिंग घेतलेलं आहे हे एका शेतकऱ्याने पाच हजार रुपये बुकिंग केल्यामुळे असे नेम प्लेट लावले जातात, जेणेकरून हा लॉट त्या शेतकरी बंधूंचा राहील आणि इथून पुढे जे आहे त्या मधुकामिनीचं आपल्याला बुकिंग घेता येईल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. मधुकामिनीपासून एकरामध्ये आपल्याला वार्षिक उत्पादन जर बघितलं, खर्च वजा जाता सात ते आठ लाख रुपयाचं उत्पादन आहे आणि चार बाय तीन फुटावरती सत्तावीसशे पन्नास रुपये लावून आपण ह्याच्यापासून उत्पादन घेऊ शकतो. जास्तीत जास्त प्रमाणात ही जी रोगराई नसल्यामुळे लागवड ह्या महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यात तर भरपूर लागवड आहे, त्याचबरोबर इतर ठिकाणी पण लागवडी झालेली आहेत आणि बाजारामध्ये वाढती मागणी पाहता आता सध्याची रोप पंचवीस रुपयाला आहे. जूनमध्ये ह्या रोपाची किंमत तीस रुपये इथं जागेवरती असते. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आपल्याकडे बुकेसाठी लागणारी मधुकामिनी, स्पिंजेरी, त्याचबरोबर table palm, areca palm, अशी सर्व रोपं मिळत असतात. बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर व्हिडिओमध्ये आपल्याला अजून काय बदल हवे असतील, कारण व्हिडिओ आपले जे आहेत ते साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. शेतकरी बंधूंना समजण्यासाठी सिंपल व्हिडिओ भाषेत बनवलेले असतात. ह्या व्हिडिओला आपण लाईक पण करायचं आहे, शेअर पण करायचं आहे, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहा हजार व्हिडिओ आहेत. घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी डेली अपडेट लोडिंगचे व्हिडिओ असतात. तसेच शेतीपूरक शेतीवरती पूर्ण जे संबंधित फळबाग लागवड असेल, त्याचबरोबर जंगली रोपं असतील, टिश्यू कल्चर रोपं असतील, हे सर्व ह्या चॅनलवरती आपल्याला पाहता येतं. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचं आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.